पुण्यातील कल्याणीनगर येथे एका बड्या बिल्डरच्या मुलाने आपल्या आलिशान गाडीने रात्री उशिरा दारूच्या नशेत दुचाकीवरून जाणाऱ्या दोघांना जोरदार धडक दिली आणि यामध्ये दुचाकीवर असलेल्या मुलाचा आणि मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर सगळीकडे हळहळ व्यक्त होत आहे. नंतरचा घटनाक्रम एव्हाना आपल्याला माहीत असेलच, त्यामुळं परत त्याच्यावर न बोलता आता पुण्यातील पब संस्कृती बाबतीत जे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत त्याविषयी माहिती जाणून घेऊयात. ही दुर्घटना घडल्यानंतर पुण्यात वाढत असलेली ही पब संस्कृती कायमची बंद व्हावी अशी मागणीही आता जोर धरताना दिसत आहे. परंतु पुण्यासारख्या सुसंस्कृत आणि विद्येचे माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शहरात ही पब संस्कृती का फोफावतीये, चला जाणून घेऊयात. तर हे पब पहाटे तीन ते चार वाजेपर्यंत सुरू राहतात. त्यामुळंच या परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी वेळोवेळी याची तक्रारसुद्धा दिली होती. परंतु असं असतानाही हे पब राजरोसपणे सुरू आहेत, तर काही पब हे अनधिकृतपणे सुरू होते. त्यावर आता कारवाई करण्यात आली आहे. परंतु हे पब एवढे दिवस कसे काय सुरू होते? प्रशासनाच्या हे एवढ्या उशिरा का लक्षात आलं? इतक्या दिवसात या पबवर कारवाई का झाली नाही? असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मात्र आता या पबवर राजकीय वरदहस्त असल्याने हे पब फोफावत आहेत असा आरोप होत आहे. तसंच पोलीस प्रशासनाच्या भूमिकेविषयी सुद्धा शंका उपस्थित केली जात आहे. कल्याणीनगरमध्ये घडलेल्या दुर्घटनेनंतर गृहमंत्री devendra fadnavis हे पुण्यात आले होते. त्यावेळी पुण्याचे काँग्रेसचे amdar ravindra dhangekar यांनी devendra fadnavis यांच्याकडे याबाबत अनेक मागण्या केल्या आहेत. ते म्हणाले की पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. सुसंस्कृत शहर म्हणून पुण्याकडं पाहिलं जातं. वेगवेगळ्या भागातून मुलं इथं शिकायला येतात. अशा पुण्यात पब संस्कृतीचं पेव वाढत आहे. वडगाव शेरी, खराडी, कोरेगाव पार्क यासह शहराच्या वेगवेगळ्या भागात बेकायदेशीरपणे पब संस्कृती वाढत आहे. मध्यरात्री उशिरापर्यंत हे पब सुरू राहत आहेत. यामध्ये गोंधळ, आरडाओरड किंवा मोठा आवाज होत असल्याने नागरिकांना जीवन असह्य झाले आहे. या भागातील नागरिकांनी अनेकदा यापूर्वी कारवाई व्हावी अशी मागणी केली, विनंती केली, पण हे बेकायदेशीरपणे थाटामाटात सुरू आहेत. याच्यामुळं अल्पवयीन मुलांचं आयुष्य बर्बाद होत आहे. त्यामुळं शहरातील पब संस्कृती संपली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे. हा अपघात घडल्यानंतर या प्रकरणातील मुलाला वाचवण्यासाठी यंत्रणा मोठ्या वेगाने कामाला लागली आहे. पोलिसांनी जी कलमं लावणं आवश्यक होतं ती लावली नाहीत. उलट आरोपीला लवकर सोडवता यावं यासाठी रेड कार्पेट अंथरलं गेलं. त्यामुळं संशयाची सुई तपास अधिकाऱ्याकडे जाते. या प्रकरणात येरवडा पोलीस स्टेशनमध्ये करोडो रुपयांचा व्यवहार झालेला आहे आणि याची चौकशी झाली पाहिजे, तसंच तपास अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणीही त्यांनी केली आहे. याशिवाय बिल्डर लॉबी आणि उद्योजक पुण्यात पब संस्कृती आणतायत असाही आरोप होत आहे. त्यामुळेच ही पब संस्कृती फोफावताना दिसत आहे असं बोललं जात आहे. तर या पब संस्कृतीविषयी किंवा या घटनेविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.